नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लावड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्ताकार बांधवांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य कास्ताकार बांधवांच्या मना मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी तुझी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी तैजी हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागल हाय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी देवजी जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचोक होत तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच आपल्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशा प्रकारची आहे यांचा मार्च महिन्या सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या बाजार या ठिकाणी येणार पुन्हा जी या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व विस्तृत उत्तर बघा कास्तकार बांधवांनो आजच्या तारखेला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजार पात्री साडे दहा डॉलर वर आहे ही बाजार भाव पातळी तुम्हाला इथून पुढच्या दोन तीन आठवड्यात थोडीशी वाढून पाहुणे अकरा ते अकरा डॉलर दिशेने वाटचाल करताना दिसेल पण एक सांगतो जागतिक सोयाबीन उत्पादनातील प्रचंड वाढ व वा जागतिक सोयाबीन मागणीमधील असणारी घट व यातील तफावत भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी या ठिकाणी येताना दिसून नाही याचा जर या ठिकाणी विचार केला तर मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात ब्राझीलचं सोयाबीन हे मार्केटमध्ये यायला सुरु होतंय म्हणजे फेब्रुवारी महिन्यापेक्षा मार्च महिन्यामध्ये आपल्याला भावावरती दबाव दिसू शकतो तर अशा परिस्थितीत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजार भाव हा मार्च महिन्यात साडे दहा डॉलर प्रति बुशेषच्या खाली येताना दिसणार आहे मग आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा बाजारभावच खाली येणार असेल तर सोयाबीन ही एक इंटरनॅशनल कमोडिटी याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा तुम्हाला जास्त वाढताना दिसणार नाही किंबहुना जयसे थे परिस्थिती दिसेल अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही देशांतर्गत बाजारामध्ये शे दोनशेची तेजी दाखवत असेल तर ते या तेजी पोटी आपल्याला या ठिकाणी तेल पण अपेक्षा जास्त अपेक्षा करणं सध्याच्या कंडिशनला महा चुकीचं आहे असं मी म्हणू शकतो अशा परिस्थितीमध्ये जर हमी भावावर सोयाबीन विक्री होऊ शकत असेल तर तिथं करा कारण सरकारनं हमी भावावर खरेदी पुन्हा सुरू केली आणि जर खुल्या बाजारात विकण्याशिवाय पर्याय नसेल तर ता पंधरा तारखेनंतर येणाऱ्या शे दोनशेच्या तेजीमध्ये संपूर्ण सोयाबीन विक्री करून पैसा मोकळा करा कारण सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही फक्त एवढं लक्षात ठेवा की खुल्या बाजारात जेव्हा सोयाबीन विक्री कराल तर त्यावेळेस ओरिजिनल पावती घेऊन ठेवा ज्याच्यामुळं भविष्यात सरकारनं भावांतर योजना जर लागू केली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा होईल शंभर टक्के फायदा तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्या प्रश्नाचं उत्तर की मार्च महिन्यात काय सोयाबीनच्या बाजारभावात येणार तेजी तर याची शक्यता मला तरी दिसत नाही भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ हा आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार